नमस्कार, मी पूजा. निवडणुकीत नेमके पैसे खर्च करायला येतात कुठून, पाहूयात स्पेशल रिपोर्ट.
निवडणुका आल्या की पैशांचा पाऊस पडायला लागतो. हॉटेलमधील कुपनं, गुटखा पान मसाल्यांचा साठा, दारूचे साठे यांचा तर महापूरच येतो या काळात. कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता शर्टाला पक्षाचा बिल्ला लावला की त्याला कसलीच काळजी राहत नाही. नेता असताना तेवढं पुढं पुढं करून मी आपल्याला निवडून आणण्याकरता किती धडपडत आहे हे फक्त नाटकी रूपात दाखवून या काळात आपल्याला जे हवं ते पदरू पदरी पाडून घ्यायचं एवढंच या ढोंगी कार्यकर्त्यांना माहीत असतं. प्रश्न हा नाही, प्रश्न आहे पैशाचा. हे सर्व करण्याकरता या पुढाऱ्यांच्याकडं, या उमेदवाराकडे पैसा येतो कुठून, हा एक प्रश्नच आहे. विचार करायला लावणारा एक प्रश्न. सर्रासपणे बेकायदेशीर धंदे करणारे लोकच, उदाहरणार्थ मटका, जुगार, दारू विक्रेते, स्मगलर ही मंडळी पैशांचे गट्टेच गट्टे घेऊन द्यायला बसलेले असतात. कारण ही नेते मंडळी निवडून आल्यावर या लोकांना सारं रानच मोकळं झालेलं असतं. थोडंसं पोलीस खात्याला हाताशी धरलं की कामच झालं. राजरोसपणे बेकायदे धंदे करायला हे सारेजण मोकळेच. यांना कुणी विचारलं तर गुंडगिरी, मारामारी यांनी दहशत निर्माण करायची, त्यांना दम द्यायचा. मी कोणाचा माणूस आहे हे ठाऊक आहे का? मी अमुक अमुक आमदाराचा, खासदाराचा, मंत्र्याचा माणूस आहे, याद राख, पुन्हा जर आमच्याकडे बघितलंस तर काही तुझं खरं नाही. म्हणजेच उलटा चोर कोतवाल को डाटे असा हा प्रकार घडून येतो. भारतीय लोकशाहीच्या कायद्यानुसार अनेक मतलबी कायद्याच्या पळवाटा शोधून वारेमाप पैसे मिळवत आहेत. का माणसाला माणूस काही इथं दुबळ्यांची धडकत नाही अशी परिस्थिती आता समाजामध्ये निर्माण झालेली आहे. एखादा चांगला प्रामाणिक पोलीस अधिकारी आपल्या कार्यपद्धतीप्रमाणे काम करू शकत नाही, कारण वरून आदेश किंवा फोन येतात आणि केलेल्या कामावर पाणी सोडावं लागतं. असं एक दोनदा घडलं की तो पोलीस अधिकारी यांच्या लाईनीत येतो, कारण इथं इमाने इतबारे काम करणाऱ्यांना विनाकारण त्रास, वाईट ठिकाणी बदली किंवा न केलेल्या गोष्टीची गोष्टींचे आरोप मुकाट्यानं सहन करावे लागतात. मग तो शहाणा होऊन तर इतर सहकार्याप्रमाणे वागू शकला नाही तर मात्र त्याला अखेर राजीनामाच देण्याची वेळ येते. पुढाऱ्यांनी तर हद्दच केली आहे. गुन्हे गुन्हेगारांना पाठीशी घालणं, बेकायदेशीर धंद्यांना पाठिंबा देणे असे बरेचसे उद्योग सत्ताधिकारी सिंहासनावर बसून करत आहेत. यास जबाबदार कोण?